Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सातारा जिल्ह्यातील वाई येथून 8 दिवसांपूर्वी अचानक बेपत्ता झालेल्या 27 वर्षीय तरुणाचा पुण्यात मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. पुणे शहरातील गजबजलेल्या कॅम्प परिसरातील एका लॉजमध्ये या तरुणाने गळफास घेऊन जीवन संपवल्याचे उघडकीस आलंय. पियुष ओसवाल असे मृत तरुणाचे नाव असून या घटनेमुळे ओसवाल कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला. ही घटना कॅम्प परिसरातील मुकेश लॉजमध्ये उघडकीस आली. बुधवारी दुपारी लॉजमधील एका बंद खोलीतून तीव्र दुर्गंधी येऊ लागल्याने कर्मचाऱ्यांना संशय आला. कर्मचाऱ्यांनी संबंधित खोलीचा दरवाजा ठोठावून आवाज दिला, मात्र आतून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन लॉज प्रशासनाने तात्काळ बंड गार्डन पोलीस ठाण्यात माहिती दिली. माहिती मिळताच बंड गार्डन पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी दरवाजा तोडून आत प्रवेश केला असता पियुष ओसवाल गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आला. मृतदेहाची अवस्था आणि खोलीत पसरलेली दुर्गंधी पाहता पियुषने सुमारे 2 ते 3 दिवसांपूर्वीच आत्महत्या केली असावी असा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला. पियुष हा मूळचा वाई येथील रहिवासी असून तो गेल्या 8 दिवसांपासून घरातून निघून गेला होता. घरी न परतल्याने आणि कोणताही संपर्क न झाल्यामुळे कुटुंबियांनी वाई पोलीस ठाण्यात बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली होती. वाई पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला असतानाच पुण्यात त्याचा मृतदेह आढळल्याने या प्रकरणाला धक्कादायक वळण मिळाले.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.